हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर सकाळी सकाळी फिरायला निघाले सचिन आणि मी परीच्या स्कूलमध्ये. तर असं काहीच नाही, 2 दिवस झालं परीच्या पोटामध्ये दुखत होतं. फर्स्ट डेला दुखलं आणि घरी आली की राहिलं म्हटली. मग दुसऱ्या दिवशी परत तिला स्कूलला पाठवलं. तर आहे ना, मिसचा लगेच कॉल आला 10:30 वाजताच की परीच्या पोटामध्ये दुखते. तर तिला तसंच घेतलं आणि हॉस्पिटलला निघालो. पण गुरुवार होता आणि हे मंदिर स्वामींचं मंदिर आहे ना, तिथे रस्त्यातच आहे. त्याच्यामुळे म्हटलं आधी स्वामींचं दर्शन घ्यावं का. तर मला खरंच खूप भीती वाटली की अचानक हिच्या पोटामध्ये का दुखते ते समजतच नव्हतं. तर म्हटलं स्वामींचं दर्शन घ्यावं, सर्व काही व्यवस्थित होईल म्हणजे. तर इथे आहे ना, आलं ना की हलूच वाटत नाही. खूप छान आणि एकदम शांत ठिकाणी हे मंदिर आहे स्वामींचं. आणि जे माझे मिनी ब्लॉग पाहतात ते बरेचसे माझ्या जवळचे आहेत, म्हणजे मी राहते त्याच गावातील आहेत, त्यांना माहितीच आहे हे मंदिर. तर नक्की गुरुवारचं स्वामींच्या दर्शनासाठी जात जा. परीचं चेकअप वगैरे झालं, पण मॅडम म्हटलं काही घाबरण्यासारखं नाही आहे. तर तिला टॅबलेट्स वगैरे दिल्या. घरी आलो आणि दिवसभर पार्लरला भरपूर कस्टमर होतं, त्यामुळे खूप विकनेस आलेला होता. पण जेवणामध्ये चांगलं काहीतरी खाल्लंच पाहिजे नाही. तर मी आहे ना माझ्यासाठी एक भाजी, चिगळाची भाजी बनवलेली होती आणि ती माझ्या फ्रेंड्सला पण खायची होती. तर भरपूर अशी भाजी मी बनवली, सर्वांना देऊन आले. आणि मी पण भाजी भाकरी डाळ भात बनवलेला होता. माझा डाळ भात वेगळा आणि परीचा डाळ भात वेगळा, का तर तिला मुगाचं डाळ बनवायला सांगितलेली होती मॅडमनी. तर आणि सचिनसाठी वेगळी भाजी. तर चलात मग आत्ता जेवण करतो आणि तुम्ही पण या जेवायला. आणि स्वामींचा प्रसाद भेटायला खरंच नशीबच लागतं. आणि आज गुरुवार होता ना, हा व्हिडिओ गुरुवारचा आहे. तर माझी फ्रेंड तिचे मिस्टर अक्कलकोटला गेलेले होते, तर त्यांनी प्रसाद आणलेला होता. ती प्रसाद घेऊन आली, प्रसाद भरपूर खाल्ला. पण नंतर ना लक्षात आलं हे तुमच्याबरोबर शेअर करावं म्हणून थोडंसं प्रसाद राहिल्यावरती मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. आणि या दिवसांमध्ये आहे ना, मला केव्हा पण आईस्क्रीम खाऊच वाटते. तर परीचं चाललेलं होतं की नाही मला पण आईस्क्रीम पाहिजे ना आहे, त्याच्यामुळं ती उड्या मारायचं काम चालू होतं आणि तिचे हावभाव तुम्ही पाहू शकताय. पण नाही, वातावरण डिफिकल्ट आहे, पावसाचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे मी तिला नाही दिली. आणि त्याच्यानंतर ना गोळ्या खायचा टाईम आला. तर लहान मूल म्हटलं ना तर गोळ्या खायला खरंच खूप त्रास देतात मुलं. तर तिला आहे ना अशी बेलण्याने टेचून पाण्यामध्ये मिक्स करून गोळी द्यावी लागती. तर हे एक काम वाढलेलं आहे. आता 2-3 दिवस तिला तर टाईम टू टाईम टॅबलेट्स वगैरे दिलं ना तर ते लवकर कवर होणार आहे. आणि चलात मग आजचा दिवस असा गेला, खूप धावपळ झाली आजच्या दिवशी. पार्लरला पण कस्टमर होते आणि घरातील सर्व काम तर काही चुकलेलंच नाही आहे. उभा राहून राहून आहे ना अक्षरशः पायाला गोळे आलेले होते. आणि या मॅडमची आता गोळी खाऊन झालेली आहे. आजचा व्हिडिओ मी मिनी ब्लॉग इथंच थांबवते. I hope तुम्हाला हा मिनी ब्लॉग पण आवडलेला असणार आहे. चलात मग लवकर व्हिडिओ शेअर करा. बाय.